सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने श्री गणेश विसर्जनाची नीटनेटकी नियोजन करण्यात येत असून आज सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील 12 विसर्जन कुंडांची पाहणी केली. यावेळी उपायुक्त मच्छिंद्र घोलप, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, सफाई अधीक्षक नागेश बिराजदार तसेच सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने गणेशोत्सवाच्या विसर्जनाकरता सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने गणेशोत्सवाच्या विसर्जनाकरता महापालिकेचे आयुक्त, पोलीस आयुक्त यांनी हिप्परगा येथील म्हाडा विहीर, विडी घरकुल, MIDC कुंड, अशोक चौक, पोलीस मुख्यालय विहीर, मार्कंडेय उद्यान, सुभाष उद्यान, गणपती घाट, विष्णू घाट, कंबर तलाव, रामलिंग नगर विहीर, विष्णू मिल, देगाव बसवेश्वर नगर या विसर्जन कुंडांच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. गणपती विसर्जनासाठी महापालिकेने तयारी सुरू केली असून विसर्जनाचे काम अंतिम टप्प्यात आहे. मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवणे, लाईटची व्यवस्था, याचबरोबर श्रींची मूर्ती संकलनासाठी आणि विसर्जनासाठी गाड्यांची आणि कर्मचाऱ्यांची व्यवस्था करण्यात येत असून शहरातील एकूण 84 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र उभारण्यात येणार आहे. तसेच विसर्जनापूर्वी राहिलेली कामे पूर्ण करण्यासंदर्भात महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यावर्षीचा गणेशोत्सव निर्विघ्नपणे, सुरळीतपणे पार पाडावा अशा प्रकारचा प्रयत्न महापालिकेच्या वतीने राहील, अशी माहिती आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना गणेशोत्सवासंदर्भात आवश्यक सूचना दिल्या. सोलापूर शहरातील गणेश भक्तांनी आपले गणेश मूर्ती संकलनासाठी द्यावे असे आवाहन महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.